हे
स्त्री ती एक महिला आहे, ती एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती एक गृहिणी आहे, ती एक चांगली मैत्रीण आहे. Thalak vartaच्या तमाम प्रेक्षकांना महिला दिनाच्या शुभेच्छा. खरं तर महिलेचा कुठलाच दिवस नसतो, महिलेपासूनच प्रत्येकाचा दिवस असतो. याच दिनाचे आज औचित्य साधत आज आपण आलो आहोत बदलापूर येथील आमदार निवासामध्ये आणि दरवेळेप्रमाणे आपण यावेळेस देखील असंख्य महिला ज्या आहेत ते या ठिकाणी महिला दिन साजरा करतायत. आपल्यासोबत मुरबाडचे आमदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल महिला दिनाच्या?
आज जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वच माझ्या भगिनींना मनापासून शुभेच्छा देतोय. केवळ शुभेच्छा देऊन थांबणार नाही, तर एक महिलांच्यावर खऱ्या अर्थाने एक वेगळी जबाबदारी जी असते ती पार पडण्यासाठी खरी शक्ती त्यांना मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन. या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा महिला सक्षमीकरण मजबूत व्हावं हा एक चांगला संदेश, केवळ संदेश नाही तर प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय आणि मनापासून या महिला दिनाचा उत्साह त्या माध्यमातून निश्चित वाढतोय. माझ्या मुरबाड मतदारसंघातील भगिनींना माझी विनंती मी आज केलेली आहे आणि त्यांनीही संकल्प करण्याचा प्रयत्न केला आहे की महिला, कोणतीही महिला मतदारसंघामध्ये कॅन्सरनी कुठशी बाधित होऊ नये यासाठी संपूर्ण मतदारसंघामधील सर्वच भगिनींचं आरोग्य तपासणी करणं आणि त्यातून कॅन्सरमुक्तीकडे जाणं, एकही भगिनी माझी कॅन्सरनी कुठशी त्रास बाधित होऊ नये यासाठी एक चांगला निर्णय आजच्या दिवशी आम्ही सगळ्यांनी या महिलांच्या साक्षीने आम्ही घोषित केलेला आहे. कालच आम्ही खरं म्हणजे मुरबाडला सुद्धा जागतिक महिला दिनाचा मोठा कार्यक्रम केला. आज शिवरात्री असल्यामुळं आज आम्ही हा कार्यक्रम करू शकलो नाही, पण दहा तारखेला बदलापूरमध्ये महिलांसाठी खास करून मॅरेथॉन आयोजित केलेली आहे आणि त्या माध्यमातून आमच्या भगिनींना ती संधी मिळावी, त्यांच्याच हातामध्ये ती संपूर्ण जबाबदारी देत आहोत आम्ही. मनापासून माझ्या भगिनींना मी या आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण काम जे करतात त्याला शक्ती मिळो अशीच मी प्रार्थना करेन.
नक्कीच. अ, कालपर्यंत गावाकुसा बाहेर असणारी स्त्री आज गगन भरारी घेते, तर बदलापुरातील महिलांना काय आवाहन कराल की कशा प्रकारे त्यांनी स्वतः पुढे आलं पाहिजे आणि आपली कर्तृत्वामध्ये आपली एक उंच भरारी घेतली पाहिजे?
माझ्या बदलापूरमधील भगिनींनी खऱ्या अर्थाने आत्ता जो निर्णय घेतलेला आहे की बदलापूर शहर सुद्धा कॅन्सर मुक्तीकडे नेण्याचा हा आज माझ्या भगिनींनी निर्णय घेतला आणि मे महिन्यामध्ये त्याची मोहीम आम्ही सुरू करतो. आता सध्या निवडणुकीचा कालावधी आहे, या दोन महिन्यात आचारसंहिता असल्यामुळं कार्यक्रम करता येणार नाही, पण एक मे पासून आम्ही संपूर्ण या भगिनींनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. एकही भगिनी तपासणी झाली नाही अशा प्रकारचं चित्र कुठेही राहता कामा नये यासाठी त्यांनी आज स्वतःच हा कार्यक्रम जाहीर केला.
नक्कीच. अ, काही महिला असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, मॅम, काय सांगाल, आज या ठिकाणी महिला दिवस साजरा करण्यात आलाय, काय अधिक माहिती द्याल?
अ, आज सर्वप्रथम मी महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि अ, आमदार श्री किसन कथोरे साहेब यांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे, कॅन्सरमुक्त बदलापूर आणि मुरबाड. तर याला आम्ही सर्वजण महिला सर्वजणी आम्ही खूप त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांना सगळी मदत करू. आणि हे आमच्यासाठीच आहे, कारण की महिलांनी कॅन्सरमुक्त व्हायला पाहिजे. काही महिलांना माहीत नसतं की आपल्याला आहे की नाही, तर त्यांनी टेस्ट करून घेतली पाहिजे आणि जो कॅम्प लावणार आहोत आम्ही त्याला सर्वांनी सहकार्य करा असं मी आवाहन करते.
नक्की. खरं तर कॅन्सरबद्दल कोणीच बोलत नाही, कोणीच खुलून पुढे येत नाही, परंतु आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक जनजागृती करण्याचा प्रयत्न कुठेतरी करण्यात आलाय. आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल आजच्या दिनाचं महत्व?
सर्व महिलांना आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खरं तर कालपर्यंत कुसाबाहेर असणारी स्त्री आज उंच गरुड भरारी घेऊ शकली आहे. ती खरं तर संविधानामुळे आणि जे महापुरुष होते त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आज आपण जर पाहिलं तर स्त्री जी आहे ती गरुड भरारी घेताना पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.